कारण जेव्हा दबाव येतो, जेव्हा प्रलोभन येतात, तेव्हा सगळ्यात महत्वाची गोष्ट असते ते आईचे संस्कार महत्वाचे असतात, माऊलीचे संस्कार महत्वाचे असतात. आणि माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम माता माऊल्यांना, माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या निवडणुकीच्या तोंडावरच्या नाही, आधीपासूनच्या आणि नंतरही राहणाऱ्या लाडक्या बहिणींना एक फार मोठा वसा आणि वारसा लाभलाय. आणि हा वसा आणि वारसा आहे तो मातृत्वाचा, कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा वसा आणि वारसा लाभलाय. जो मातृत्वाचा वसा आणि वारसा आहे तो राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा आहे. जो कर्तृत्वाचा वसा आणि वारसा आहे तो क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा आहे. आणि जो नेतृत्वाचा वसा आणि वारसा आहे तो पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा आहे. आणि हा जिजाऊ, सावित्री आणि अहिल्याबाईंची लेक तुम्ही संसदेत रणरागिणी म्हणून पुन्हा एकदा चौथ्यांदा पाठवलीत, त्याबद्दल आधी तुमचं मनापासून कौतुक करतो, तुमचं मनापासून आभार मानतो.